नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण अंडा चीज पराठा बनवत आहोत. खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. मुलांना मस्त अशी अंडा पराठा बनवून तुम्ही अंडा चीज पराठा बनवून देऊ शकता. कोणत्याही वेळेत नाश्त्यासाठी किंवा लंच, डिनर कोणत्याही वेळेत देऊ शकता. असा हा अंडा पराठा, अंडा चीज पराठा तयार होतो. त्यासाठी इथे मी 2 उकडलेली अंडी घेतलेली आहेत, ती पहिले किसून घेतलेली आहेत. छान बारीक चिरलेला कांदा आणि सिमला मिरची टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, सिमला मिरची वगैरे पाहिजे असेल तर टाकू शकता, नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ, हळद पाव चमचा टाकलेली आहे, धना पावडर पाव चमचा, जिरा पावडर, त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे. इथे लाल तिखट टाकलेलं आहे, घरगुती लाल तिखट जे आहे ते टाकलेलं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. हे नेहमीच्या वापरातलेच आपले मसाले आहेत, तेवढेच टाकलेले आहेत, बाकी काही असे वेगळे टाकलेले नाही आहेत मसाले. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि साईडला ठेवायचं. आता इथे मी चपात्या लाटून ठेवलेल्या होत्या, त्या आता ठेवलेल्या आहे एका मोठ्या ताटामध्ये. त्याच्यावरही आता स्टफिंग टाकूया. दोन वेगवेगळ्या प्रकारे दाखवते मी अंडा चीज पराठ्याचे, एक सर्कलमध्ये आणि एक हाफ सर्कलमध्ये. असं दोन्हीही सिंपल आहे, तुम्हाला कसं आवडेल तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आता इथे हाफ याच्यामध्ये सर्कलमध्ये आपण बनवतोय पहिला, त्याच्यामध्ये हाफ याच्यामध्ये स्टफिंग टाकायची आहे आणि साईडलाही थोडंसं आपण ठेवायचं आहे 1 इंच एवढा, जेणेकरून आपल्याला ते फोल्ड करायचं आहे त्यासाठी. त्याच्यानंतर वरतून मोझरेला चीज टाकते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही चीज वापरू शकता. इथे मी मोझरेला चीजचा उपयोग करते आहे. आता मस्त त्याच्यावर स्टफिंगवर सगळीकडे व्यवस्थित मोझरेला चीज टाकला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता त्याला फोल्ड करूया. साईडचं चीज जे आहे ते जवळ केलेलं आहे, नाहीतर मग आपलं स्टफिंग बाहेर येण्याचं, व्यवस्थित चिकटलं नाही तर स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता असते, त्यासाठी व्यवस्थित चिटकवायचं आहे. दुसरा भाग जो आहे अर्धा चपातीचा कणकेचा जो आपला, तो आपण वरती चिटकवायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. आता हे प्रेस करून झाल्यानंतर मस्त असं आपण फोकच्या साहाय्याने त्याला साईडने असे खाचे द्यायचे आहे, जेणेकरून छान आपलं दोन्ही चपातीचे जे वरच्या आणि खालच्या चपातीचा जे भाग असेल ते व्यवस्थित चिकटले जातील आणि आपलं स्टफिंगही बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने आता मस्त तव्यावर तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल पसरवून घेतलेलं आहे जेणेकरून चिकटू नये. चिकटणार नाहीच पण तरी पण थोडंसं लावून घ्यायचं मस्त असं. आणि आता त्याच्यावर तेल थोडंसं छान पसरवून घेतलं सगळीकडे की आपलं जे अंडा पराठा आहे हाफ सर्कलवाला तो टाकायचा आहे व्यवस्थित शेकायला.
आणि दोन्ही साईडने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. छान खरपूस जेव्हा भाजला जातो ना, म्हणजे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त आपलं ते स्टफिंग सॉफ्ट असतं. अशा पद्धतीनंच खायला मजा येते. आणि इथे मस्त तुम्हाला इथे पलटून दाखवलेलं आहे. वरतून तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता. मी इथे तेलच वापरणार आहे. इथे वरतून आता मी तेल टाकते आहे. छान दोन्ही साईडने मस्त आपलं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथे तेल टाकलेलं होतं, ते ॲक्च्युली शूट करण्यामध्ये राहून गेलं. आणि आता व्यवस्थित थोडंसं प्रेस करत करत आपण छान भाजून घ्यायचं आहे. बघा किती मस्त कलर आला आहे ना. जेवढा मस्त कलर येतो ना तेवढा छान क्रिस्पी होतो मग तो. आणि साईडच्या ज्या कडा असतात त्याही व्यवस्थित आपण भाजायच्या आहेत. अशा पद्धतीने आपला हा पराठा तयार झालेला आहे, तो काढून घेतलेला आहे. आता जो फुल सर्कलचा आहे तो काढू बनवूया आपण. त्याच्यासाठी एक चपाती घेतलेली आहे ताटामध्ये, त्याच्यावर आता स्टफिंग टाकायची आहे. मधल्यामध्ये व्यवस्थित पसरवून टाकायची आहे. फक्त सगळ्या साईडने 1 इंचाची जागा सोडायची आहे, जेणेकरून आपल्याला ती प्रॉपर सील करता येईल त्यासाठी. आता हे सगळं स्टफिंग अंड्याची आपण टाकून झालेली आहे व्यवस्थित. आता त्याच्यावर टाकायचं आहे मोझरेला चीज. चीज क्यूब वगैरे किसून टाकला तरीही चालेल. चीज टाकल्यामुळे ना वरती दुसरी जी चपाती आपण लावू ना ती व्यवस्थित चिकटून राहते आणि स्टफिंगही, आणि त्यामुळे बाहेर येणार नाही स्टफिंग. मस्त असं व्यवस्थित प्रॉपर सगळ्या सारणावर जो आपण अंड्याचं सारण स्टफिंग जी होती त्याच्यावर चीज टाकलेलं आहे पसरवून. त्याच्यानंतर दुसरी चपाती आपण त्याच्यावर टाकायची आहे. साईडच्या कडा थोड्याशा प्रेस करायच्या आहे, मध्येही थोडंसं प्रेस करायचं आहे आणि परत फोकच्या साहाय्याने असे प्रकारचे साचे मारायचे आहे, जेणेकरून ते स्टफिंग बाहेर येणार नाही. नाही तर ते पाणी वगैरे लावून चिटकवलं तरीही चालेल. आता त्याच पॅनवर आपण पुन्हा हा पराठा टाकलेला आहे, त्याच्यावर तेल टाकूया आणि छान दोन्ही साईडने पुन्हा हाही पराठा छान खरपूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे मस्त असा. एका साईडने व्यवस्थित आपला शेकला. आता हे वरतून तेल टाकले आहे तेही व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेते आणि त्याच्यानंतर आपण आता पलटून घेऊया. सावकाश पलटायचं, जेणेकरून तो कसंच आपलं स्टफिंग वगैरे भरपूर असते ना, त्याच्यामुळे खूप हेवी होतो मग तो, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त स्टफिंग करू शकता. आता तोही पराठा मस्त छान भाजून झालेला आहे, तोही काढून घेतला प्लेटमध्ये. आणि आता आपण पिझ्झा कटरच्या साहाय्याने 4 स्लायसेसमध्ये आपण कट करून घेते अशा पद्धतीने. आणि ह्याची बघा स्टफिंग किती मस्त आहे ना, आतमध्ये पण व्यवस्थित भरली गेलेली आहे, खूपच गरम आहे. तो एका साईडला ठेवलेला आहे व्यवस्थित आणि दुसरा जो आपण हाफ सर्कलमध्ये कट केला होता ना पिझ्झा पराठा बनवला, त्याचेही स्लायसेस मस्त कट करून घेतलेले आहे, 4 स्लायसेस. आणि तोही ह्याच प्लेटमध्ये आपण व्यवस्थित सर्व केलेला आहे. वरतून टोमॅटो सॉसबरोबर मस्त आपण एन्जॉय करू शकता. आता व्यवस्थित सगळीकडे मी टोमॅटो सॉस टाकते.
तुम्हाला कोणतं आमच्या आवडीनुसार कोणतं डीप वगैरे पाहिजे असेल किंवा चटणी वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्याबरोबरही खाऊ शकता, पण टोमॅटो सॉसबरोबर खूप सुंदर लागतो खायला हा. आणि हा आहे याचा फायनल लुक, पाहू शकता तुम्ही, मस्त आहे ना. दिसायला जेवढा भारी आहे तितकाच खायला टेस्टी आहे आणि तुम्ही नक्की बनवा अशा पद्धतीने. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.